तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
अपवाद वगळता शेतकरी सहकारी संघाची सर्वसाधारण सभा संपन्न. साक्री तालुका शेतकरी सहकारी संघाची 67वी वार्षिक सर्वसाधारण सभा अपवाद वगळता खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेचे अध्यक्षस्थानी संघाचे चेअरमन शिरीष सोनवणे हे होते. याप्रसंगी केवळ ठराविक लोकांचेच सततचे बोलणे ऐकण्यासाठी आम्ही बैठकीला येतो का, असा प्रश्न उपस्थित सभासदांनी केला. यावेळी व्हाईस चेअरमन प्रदीप नांद्रे, संचालक उमाकांत पाटील, अनिल शिंदे, दिनेश सोनवणे, विजय बागुल, श्रीमती विमलबाई अहिरराव, संध्या अकलाडे, उल्केश देसले, विलास देसले, नैनेश भामरे, नरेंद्र मराठे, शशिकांत भामरे, अबुअली पिंजारी आदी संचालक उपस्थित होते. संस्थेचे सचिव दीपक साळुंखे हे संस्थेच्या प्रगतीचा आलेख उपस्थित सभासदांसमोर मांडत असताना प्रत्येक मासिक मीटिंगमध्ये झालेल्या विषयांचा दाखला देत त्यांचे बोलणे थांबविण्याचा प्रयत्न विरोधी संचालकांकडून होत राहिला. यावेळी संस्थेचे चेअरमन यांच्यावतीने व्हाईस चेअरमन श्री नांद्रे यांनी दर मासिक मीटिंगमध्ये झालेल्या विषयांचा दाखला देत सभासदांसमोर विद्यमान सत्ताधारी गटाकडून होत असलेला पारदर्शी कारभाराचा पुरावा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावरही संस्था अंतर्गत सादर होणाऱ्या अंदाजपत्रक आणि ताळेबंदावर आक्षेप घेत मागील बैठक पूर्ण झालेली नाही, विरोधी संचालकांची हरकत आहे, असे मत ॲडव्होकेट नरेंद्र मराठे यांनी प्रदर्शित केले. तसेच मागील इतिवृत्त वाचून कायम करण्याला आमचा विरोध आहे, असेही सांगितले. संस्था अंतर्गत असलेल्या जागेवर व्यापारी गाळ्यांचे होत असलेले बांधकामासाठी दाखल करण्यात आलेल्या निविदेच्या रकमेवर आक्षेप यावेळी विरोधी संचालक आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे यांनी नोंदवला. यावर संस्थेचे चेअरमन शिरीष सोनवणे यांनी आपण विरोधक म्हणून व्यक्त केलेल्या मताची नोंद सभेच्या इतिवृत्तात घेतली जाईल, असे सांगितले. एवढेच नव्हे तर विद्यमान सत्ताधारी गटाकडून संघ नफ्यात आणण्यासाठी कसोशीने प्रयत्न होत आहेत. दुसरीकडे युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खारीचा वाटा उचलण्याची धडपड सुरू असल्याचे श्री सोनवणे यांनी सांगितले.
सभेवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, मालपूरचे माजी सरपंच सचिन सोनवणे, सयाजीराव ठाकरे, सेनेचे जितेंद्र नांद्रे, मनसेचे धीरज देसले, संजय भामरे, प्राध्यापक रवींद्र ठाकरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन दिलीप काकुस्ते, धनगर समाज संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष रमेश सरक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विजय ठाकरे, पंचायत समितीचे माजी गटनेते उत्पल नांद्रे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती भानुदास गांगुर्डे, ऋषिकेश मराठे, मसदीचे हिम्मतराव देवरे, रमेश देवरे, फोफरे सरपंच भानुदास धनोरे, किरण पदमोर, भूविकास बँकेचे माजी चेअरमन दिनकर पाटील, कावठे येथील सुभाष बोरसे, पांझरा कान सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन त्र्यंबक भामरे आदींसह तालुकाभरातील सभासद उपस्थित होते. सूत्रसंचलन विजय भोसले यांनी तर आभार प्रदीप नांद्रे यांनी मानले. सभासदांच्या विश्वासावर सुरू असलेला आपला शेतकरी सहकारी संघ हा शॉपिंग भाडे 11,50,000, गोडाऊन भाडे 6,50,000, बँक व्याज 1,87,400, धान्य मार्जिन 3,76,500, मार्केटिंग फेडरेशन कमिशन 1,35,000, dividend 10,000, व्यापारी नफा 2,25,350 अशी आकडेवारी शे. स. संघाचे व्यवस्थापक साळुंके यांनी सभासदांसमोर मांडली.
की शेतकऱ्यांच्या करता ही नवीन उपविधी मंजूर करा, ही उपविधी महत्वाची आहे. परंतु सत्ताधारी गट शेतकरी सभासदांना न्याय द्यायला तयार नाही आणि शेतकरी सभासदांचं प्रतिनिधित्व त्यांना मान्य नाही. आणि म्हणून या सत्ताधारी गटाला काय म्हणावं मला काही कळत नाही, पण दर मिटिंगला पळपुटे धोरण स्वीकारलं जातं, कुठेतरी राष्ट्रगीताचा आधार घेतला जातो आणि परस्पर राष्ट्रगीत म्हणायला सुरुवात होते, राष्ट्रगीताचा अवमान त्यांच्याकडून केला जातो. त्यांच्या निविदेसंदर्भात विकास करायला आमचा मुळीच विरोध नाही, आजही नाही, तेव्हाही नव्हता. माझे या व्यापारी गाळ्यांच्या फाउंडेशन पासूनचे या शेतकरी
संघाचा विकास अतिशय नियोजनबद्धरित्या आमचं संचालक मंडळ करीत आहे. त्यात शेतकरी हिताचे निर्णय आम्ही घेत आहोत. या शेतकरी सहकारी संघाचा विकास चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, परंतु विरोधकांना ते पचत नसल्या कारणाने विरोधक दरवर्षी सर्वसाधारण सभेत चुकीच्या पद्धतीने खोडा घालत सभासदांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. सभासदांना सांगू इच्छितो, आपण दाखवलेल्या विश्वासाला आम्ही कधीही तडा जाऊ देणार नाही. या ठिकाणी सगळीच कामं अतिशय पारदर्शक आणि चांगल्या पद्धतीने होत आहेत, ही आपणा सगळ्यांना सभासदांना या निमित्ताने ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.